विभाज्य आणि विभाजक संबोध एक नवीन संकल्पना नव्या स्वरूपात. काय बघणार आपण? विभाजक आणि विभाज्य. काय बघणार आहोत? पहिलं गणित लिहिलं 20 भागीला 5. काय लिहिलं मी? 20 भागीला 5. याला काय म्हणायचं रे? भाज्य. काय म्हणायचं? याला काय म्हणायचं? याला आपण आता अपूर्णांकात मांडू. कशात मांडू? अपूर्णांक मध्ये. हा, कसं होईल? अंशामध्ये किती? छेदामध्ये 5. हे काय आहे? भाज्य. काय आहे रे? भाज्य. काय आहे हे? भाजक. अपूर्णांकामध्ये याला काय म्हणतात? अंश. काय म्हणायचं? याला छेद. काय म्हणायचं? अंश किती आहे? छेद किती आहे? 5. इतकं समजलं? याच्यातला भाज्य कोणता आहे? भाज्य कोणता आहे? 20. हा काय आहे? भाज्य. काय आहे? हा काय आहे? काय आहे रे? भाजक. आता आपण भाग देऊया. किती अंक आहे? एक. आतमध्ये किती आहे? 2. मग इथं एक असल्यामुळे या एक अंकाचाच वापर करायचा. पाचच्या पाड्यात 2 येते का? मग कितीचा भाग देऊ? पाचचा शून्य उरले, वरून घेतले किती झाले? पाचचा पाडा 20 पर्यंत म्हणा, 20 एक पर्यंत. पाचो बोला, पाचो 20तून 20 गेले, याला काय म्हणायचं? बाकी. एवढं समजलं? समजलं का? जेव्हा ज्या भाज्याला भाजकाने भागल्यास, म्हणा, जेव्हा ज्या भाज्याने भाजकाला भागल्यास बाकी शून्य येते, तर त्या भाज्याला विभाज्य म्हणतात आणि त्या भाजकाला विभाजक म्हणतात. विभाजक म्हणतात. आता बघा, आपल्याजवळ 20 ही संख्या आहे. कोणती संख्या आहे? 20. आता विभाजक काढायची आहे. तर 20 कोणकोणत्या पाड्यामध्ये येते? तर पहिली संख्या कोणती आहे? 1. कोणत्या पाड्यात येते रे? 1. दोनची कसोटी लागते का बघा. लागते? मग 20 या संख्येत 2 न भाग जातो, म्हणून 2 लिहिले. तीनची कसोटी लागते का बघा. लागते का? का होत? अंकांची बेरीज करा. 2 अधिक 0 किती होते? तीनच्या पाड्यात 2 येते का? नाही, म्हणून तीनची कसोटी नाही. चारची, दोन अंकी संख्येमध्ये चारचा भाग जातो, म्हणून चारची कसोटी लागते, म्हणून 4 हे विभाजक. 5 एकक स्थानी काय आहे? शून्य, म्हणून पाचची कसोटी लागते.
सहा नाही, सहा, सात नाही, आठ, नऊ, 10. Very good. कारण एकक स्थानी काय आहे? शून्य. 11 नाही, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Very good. हे काय झाले? विभाजक. कोणाचे? कोणकोणती संख्या विभाज्य सांगा.
1, 2, 4, 5, 10, 20.
अशा प्रकारे आपल्याला एखाद्या भाज्य संख्येचे विभाजक काढता येतात.